महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्यासमोर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. गेली अनेक वर्षापासून डॉक्टर आंबेडकर नगर, फुलेनगर, ज्योतिबा नगर, मायाक्का नगर व ऐंशी फुटी बायपास रोड परिसर येथे विजेचा लोड कमी असल्यामुळे विजेची उपकरणे चालत नव्हती. त्यामुळे लोकांची कुचंबणा होत होती. याबाबत वैभवदादा पाटील यांच्याकडे ऐंशी फुटी रोडला नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे याबाबत मागणी केली होती. लोकांची अडचण व मागणी लक्षात घेऊन वैभवदादा पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून ऐंशी फुटी रोडलगत नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून घेतला. आज त्याचे उद्घाटन वैभवदादा पाटील यांच्या हस्ते घेण्यात आले. या प्रसंगी प्रशांत आप्पा कांबळे, भरत सर कांबळे, माजी नगरसेवक विश्वास तात्या कांबळे, सुरेश कांबळे, सूरज कांबळे, रुद्राप्पा साबळे, रोहन कांबळे, सुमित भंडारे, नंदू भंडारे, आनंद पाटील, रामभाऊ पाटील, पांडुरंग देवर, अरविंद कुलकर्णी, कोरे काका, अभिजित सोनवणे, मानसिंग कांबळे, रणजित कांबळे, विशाल भिंगारदेवे, रामभाऊ यादव, भगवानराव गडदरे, आनंद शिंदे, संजय कांबळे, शीतल कांबळे, राजेंद्र कांबळे, सर्जेराव गायकवाड, रमाकांत कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.